Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Ladki Bahin या योजनेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद लाभतोय. आतापर्यंत जिल्ह्यातील 1,35,527 एवढ्या महिलांचा प्रस्ताव शासनास पाठवून देण्यात यश आलंय, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी दिली आहे.
आज आपणा सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं काम सगळं सुरू आहे आणि या एक साधी, सोपी, सरळ आणि समाजातील आपल्या महाराष्ट्रातील सगळ्याच आमच्या भगिनींना एक आत्मसन्मान देणारी अशी ही योजना आहे आणि या योजनेला संपूर्ण राज्यभर प्रतिसाद चांगला आहेच, पण सिंधुदुर्गाचा जिल्हाध्यक्ष म्हणून सिंधुदुर्गाच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा या सगळ्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासनाबरोबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले. या जिल्ह्यात माजी जरी असेल तरी सगळी सत्तास्थानं, जिल्हा परिषद, पंचायत समिती ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यातली होती. जवळपास 75 ते 80% ग्रामपंचायत आपल्याकडे आहेत भारतीय जनता पार्टीकडे आणि त्यामुळे या योजनेची 100% अंमलबजावणी करण्यासाठीची जी काही यंत्रणा लागते तर ती सगळी यंत्रणा भारतीय जनता पार्टीकडे होती आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या योजनेमध्ये लोकांना सहभागी करून घेतलं. या योजनेसाठी विधानसभा निहाय शासकीय समित्यांचं गठन झालं आहे, विधानसभा निहाय. तर त्यामध्ये कणकवली विधानसभेमध्ये संजना सावंत या अध्यक्ष आहेत, सावी लोके आणि सीमा नांदिवडेकर ह्या दोघी सदस्य आहेत. कुडाळ विधानसभेमध्ये सामाजिक कार्यकर्त्या भारतीय जनता पार्टीच्या एक ॲक्टिव्ह हे सुप्रिया वालावलकर या समितीच्या अध्यक्ष आहेत. रुपेश कानडे आणि राजू परुळेकर हे दोन आमचे या सगळ्या चळवळीतले कार्यकर्ते सदस्य आहेत त्या समितीवर. 3 लोकांची समिती असते आणि उपविभागीय अधिकारी असतात. सावंतवाडी विधानसभेमध्ये आमच्या महिला जिल्हा अध्यक्षा श्वेता कोरगावकर अध्यक्ष आहेत समितीच्या.
आणि प्रसन्न देसाई, प्रसन्न उर्फ बाळू देसाई आणि एकनाथ नाडकर्णी अशी सदस्य मंडळी आहेत. भारतीय जनता पार्टीने तिन्ही विधानसभेमध्ये महिला अध्यक्षा दिलेल्या आहेत समितीच्या, म्हणजे महिलांच्या प्रती भारतीय जनता पार्टीचं जे काम चालू आहे त्याला थोडी पुष्टी मिळेल. आजपर्यंत झालेल्या कामाची एक आढावा बैठक या सगळ्या सदस्यांच्या समवेत आज पार पडली आणि यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये आलेल्या अर्जांची 100% छाननी पूर्ण करून शासनाला लाभार्थ्यांची यादी अनुदानासाठी पाठवणारा पहिला जिल्हा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधारण 1.5 लाखाच्या आसपास अर्ज आले.
ऑथेंटिक नाही आकडा, करेक्ट आकडा नाही सांगितलं.
हा फिगर सांगतो मी, एकच मिनिट, जरा ते नेट नाही, तो सांगतो आकडा करेक्ट करेल. आणि त्यापैकी छाननी केल्यानंतर 1,35,527, 1,35,527 इतके अर्ज काही त्रुटी नसलेले म्हणजे वैध ठरले.
नंबर सांग.
आणि ही सगळी प्रकरणं किंवा ही नावं शासनाकडे अनुदान वर्ग करण्यासाठी आज गेली. त्या 1,35मध्ये आणि हा सगळा 1 जुलै ते 5 ऑगस्टचा हे आहे, या कालावधीतला विषय.
1 जुलै ते हा पूर्ण या कालावधी आता हे
सावंतवाडी विधानसभेमध्ये पात्र लाभार्थी आहेत 42,941,
42,000.
941.
941 सावंतवाडी विधानसभा.
ओके.
कुडाळ मालवणमध्ये 42,989,
43.
नाही, हे आता लेटेस्ट
42,000.
989.
989.
989.
कणकवली.
ठीक आहे, करेक्ट करू, हां चेक करा. आणि कणकवली विधानसभेमध्ये 49,597,
49,597.
असे 97.
500 ना?
597, 597.
कॅमेरा ऑन माझी.
असं मिळून 1,35,527 जी फिगर सांगितली त्या फिगरमध्ये ते आपण सगळे पाठवलेले आहेत. तर आत्ता जे आतापर्यंत ॲपवर चालू होतं ते आता पुढच्या काळामध्ये ते ॲप बंद होऊन आता ते पोर्टलवर आलं म्हणजे आणि सुलभ झालं.
टोटल सुलभ झालं.
त्यामुळे नवीन फॉर्म भरण्यासाठी आता ॲपच्या ऐवजी पोर्टलचा वापर होणार.
स्थितीमध्ये त्यांना अजून एक चान्स दिलेला आहे. म्हणजे जर पर्सनल त्यांनी जर आपल्या ह्याच्यावरून केलं असेल तर त्याला त्या पर्सनल ह्याच्यावर मेसेज येतोय की तुम्ही ते हे करा म्हणून.
हा, ते ॲपवर दिसतं ते.
हां, ते म्हणजे हे वैशिष्ट्य आहे या योजनेचं. नाहीतर कसं होतं, काय काय योजनेमध्ये तुमचे फॉर्म हे झाले तर ते बाद करून टाकतात, बाद केलेले नाही आहेत.
नाही, पण ते हे किरकोळ दाखवलं जातं.
हो,
ते प्रतिज्ञापत्र मागतो तो एक हे आहे ना फॉर्मॅट, त्या फॉर्मॅट ती त्रूट दाखवली जातात.
बरोबर
हा एक आहेच विषय, तो एक
बरोबर. हो
त्यामुळे या योजनेसाठी ज्यांनी सगळ्यांनी शासकीय यंत्रणा असेल, भारतीय जनता पार्टीची असेल किंवा काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी हे केलं, त्यांचं आभार आणि सगळ्यांचं अभिनंदन जे पात्र ठरलेले आहेत ते.
प्रॉब्लेम.
एक शासनाची महत्त्वाकांक्षी योजना कार्यकर्त्यांच्या मदतीने, प्रशासनाच्या मदतीने आपण चांगली हे केली.
किती होणार आहे
2 महिन्याचे 1-2 महिने,
हां,
आता ह्याच्यासाठी? किती तरतूद म्हणजे आता हे जे 1,35,527
2 महिने 2 महिने. हो, चालू होईल.
तरी तुम्हाला जुलैपासून तुमचं हे चालू होईल. 3.5 लाख मला वाटतं स्त्री मतदार होते आपल्याकडे, बरोबर ना? चूक 3.5 लाखच्या आसपास.
हो,
तर त्यामध्ये इतर योजनांचा लाभ घेतलेले आणि बाकी परत 65 वर्षाच्या वरचे वरचे असे जे काही ह्याच्यात धरून 50%चा आकडा आपण पार केलेला आहे.
प्रेस चालू आहे, प्रेस चालू आहे, 2 मिनिटं.
जो काही 10% म्हणजे एक 15,000च्या दरम्यान त्रुटीवाले अर्ज आहेत त्यांच्याही त्रुटीची पूर्तता करणं सुरू आहे. म्हणजे 1.35 व्हॅलिड झाले पण त्रुटींची पूर्तता करायची आहे. आपली छाननी 100% झाली आणि त्यामध्ये त्रुटींचं जेवढं राहिलं तेवढी पूर्तता करून ते सुद्धा परत पुढे जातील. म्हणजे शासनाने जी तारीख दिली आहे 14-15 ऑगस्टच्या दरम्यान अनुदानाचा हप्ता देणार आहे, त्यामध्ये एक
पहिला 15 ऑगस्ट.
चांगलं काम जिल्ह्यामध्ये झालं. जिल्हाधिकारी साहेब असतील, महिला बालकल्याणचे रसाळ असतील, सगळे SDO आहेत प्रांत, आणि सगळीच CO आहेत जिल्हा परिषदचे, आणि सगळीच मंडळी सन्माननीय पालकमंत्री चव्हाण साहेबांनी पहिल्या दिवसापासून या गोष्टीचा आढावा घेतलेला होता आणि त्याचं मॉनिटरिंग आमच्या कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही अशी यंत्रणा केलेली आहे पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार की प्रत्येक सरपंचाला किती झाले फॉर्म, काय झाले, आमचे जे सरपंच आहेत त्यांनाही रोज कॉल करण्याची सिस्टीम आहे.
आणि CO जिल्हा परिषद.
त्यामुळे या थोडं याला एक्सपिडाईट झालं, चांगल्या योजनेचं हे झालं, असं आहे.
त्याचे जे त्रुटीत राहिलेले अर्ज आहेत ना.
हां.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.